ओम साईराम. अश्विनी लेडीज टेलरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत दोन ट्रिक्स ज्या खूप महत्त्वाच्या आहेत. तर दोन टिप्स म्हणजे वेगवेगळ्या पद्धती आहेत, त्या दोन पद्धती वेगवेगळ्या वापरून कप्स कसे लावतात ते दाखवणार आहे. तर हे प्रिन्सेस कटोरी आहे. तर हे आपण दोन्ही भाग जे आहेत प्रिन्स कटोरी पुढच्या साईडचे जे दोन भाग आहेत ते उलट्या साईडला अस्तर ठेवून आपण अस्तर जोडून घेऊया दोन्ही पाटला. तर पहा, हे मी डबल काढलं होतं, बरोबर आहे, तुम्हाला माहिती असेल. ज्यांनी कोणी कटिंगचा व्हिडिओ नसेल बघितला या अगोदरचा तर तो जाऊन बघा. कटिंग केल्याच्या नंतर तुम्हाला स्टिचिंग करता येणार आहे. तर सर्व पाटणे आपण सगळीकडून अस्तर जोडून घेऊ आणि साईडचं जे आहे कपडा तो एक्स्ट्रा कट करून घेऊ. ठीक आहे, तर मस्त असं आपलं प्रिन्सेस कट ब्लाऊज स्टिचिंग होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर पहा, अस्तर जोडून घेतले, आता हे मी साईडचं कट करून घेते. ओके, तर अशाच पद्धतीने दुसरा भाग पण करून घ्यायचा आहे. ठीक आहे, हा भाग पण आपल्याला त्याच पद्धतीने उलट्या साईडला ठेवून सर्व बाजूने शिलाई मारून अस्तर जोडून घ्यायचं. हे पहा, आता बघू शकता तुम्ही मस्त असं आपलं अस्तर जोडून झाले पुढच्या साईडच्या भागांना. ठीक आहे, तर आता हे बाजूला ठेवून देऊया. आणि अजून असेच अस्तरचे आपले दोन पार्ट होते, बरोबर, कटिंगमध्ये तर डबल काढलेले असतात. प्रिन्स कटोरी कप लावायचे असतील असतील तर आपल्याला हे डबल पार्ट काढावे लागतात, त्यामुळे मी काढले होते. आणि आता हे सेम आपण जोडून घेऊया, हे असं जसं आपण प्रिन्स कटोरी जोडतो त्याच पद्धतीने. तर पहा, जोडून घेतलेला आहे दोन्ही साईडचे पार्ट. आता जे कप्स होते त्या दोन कप्सला आपल्याला सेंटरला खून करून घ्यायची हे पहा असे. आणि ब्लाऊजला पण हे कट होते ना, हे पहा असं उलटं करायचं आहे कप्स. आणि पहा, हा जो पार्ट आपण आता रेडी केला आहे त्या पार्टला हे पहा, हा जो सेंटर आहे तो उलटा करायचा कप्स आणि इथे कट होता, बरोबर, त्या कटवरती हा कप्स ठेवायचा. हे पहा, आता इथंच मी तुम्हाला दोन पद्धती योग्य पद्धती सांगणार आहे, तर नक्की ट्राय करा. तर पहा, सुई दोरा घेतलेला आहे आणि इथं असं आपल्याला टाके मारून घ्यायचे आहेत, एक दोन, जास्त पण नाही. आणि कपडा गोळा होता कामा नये, व्यवस्थित असं शार्प कपडा धरून इथं टाके मारून घ्यायचे आहेत. तर ही झाली सुईनी सुई दोऱ्याने कप्स लावायची पद्धत एक. ठीक आहे, तर पहा मी सुई दोऱ्याने एक दोन टाके मारून घेते आणि त्यानंतर इथं शिलाई सुद्धा मारून पॅक करून घ्यायचं आहे आपल्याला कप्स. ओके, तर व्यवस्थित बघा मैत्रिणींनो, खूप सोपी पद्धत आहे कप्स लावायची. तर पहा, आता इथं मी तुम्हाला आहे ना शिलाई मारून दाखवते. तिथल्या तिथेच शिलाई मारायची आहे गोल राऊंडमध्ये. जास्त खालचा जो कपडा आहे अस्तरचा तो गोळा होता कामा नये, व्यवस्थित शार्प धरायचा आणि शिलाई मारायची. ठीक आहे, तर पहा असं गोल गोल फिरवत इथं छान अशी जित तिथल्या तिथेच शिलाई मारायची आणि कप्स पॅक करून घ्यायचा. ठीक आहे, ओके, तर आता आपण ही मशीन बाजूला काढून घेऊया. आता दुसरी पद्धत बघा, ही झाली एक पद्धत कप्स लावायची, एकदम पॅक बसलेला आहे आपला हा कप. आता दुसरी पद्धत बघा, तर जो दुसरा कप्स होता आपला तो बरोबर सेंटरवरती ठेवायचा, तो कटवरती, आणि इथं शिलाई मारून घ्यायची. अगोदर जागच्या जागी थोडी शिलाई मारून घ्यायची आणि ही जी कपडा आहे आपला खालच्या साईडला Prince कटोरी कपडा जोडलेला होता ना, तिथं अशी त्याच्यावरतीच हे पहा अशी एक शिलाई मारून घ्यायची. अशी जरी पद्धत वापरली तुम्ही तरी पण कप्स छान बसतो. ठीक आहे, तर ह्या दोन पद्धती तुम्हाला कशा वाटल्या कमेंट्स करून नक्की सांगा. हां, तर पहा आपले कप्स जॉईन करून झालेत. तर अस्तरचा कपडा कटिंग केला होता मी एक्स्ट्रा, बरोबर आहे. तर पहा आता व्यवस्थित असं पलटी करायचं आहे आपल्याला हे. त्या अगोदर बघा आता हे आपण जोडून घेऊया, अस्तर जोडलेलं पार्ट जे होते आपले अस्तर जोडलेले ते जोडून घेऊया व्यवस्थित. तर मस्त असं आपलं हे जोडून होणार आहे आणि ब्लाऊज पण छान होणार आहे. तर बरोबर हा कट कटवरती आला पाहिजे तरच आपली Prince कटोरी छान राऊंडमध्ये बसते. तर दोन्ही पार्टला हे जोडून घेते मी. तर पहा जोडून झालेला आहे, बघू शकता. आता जो आता कप्स जोडलेला पार्ट होता आपला अस्तरचा तो घेऊया आणि यावरती ठेवूया. ठीक आहे, तर पहा अशा पद्धतीने असा ठेवायचा आहे. जो हा कपडा आहे सरळ ठेवायचा आहे आणि अस्तरचा जो कपडा आहे तो वरच्या बाजूला ठेवायचा आहे. तर पहा व्यवस्थित नीट लक्ष देऊन बघा, असा हा पार्ट ठेवला मी आणि हा जो अस्तरचा कप्स जोडलेला पार्ट होता तो यावरती ठेवायचा आहे. हे पहा असा, आणि गळ्याला आपल्याला शिलाई मारून घ्यायची मस्त असा आकार देत. तर बोटनेक ब्लाऊज कटिंग होतं माझं हे. तर पहा सर्व गळ्याला शिलाई मारून झाली. आता इथे छोटे छोटे कट्स मारूया म्हणजे आपल्या पानगळ्याला आकार मस्त असा येणार आहे. ओके, तर पहा कट्स मारून झाले. आता आपण हे उलट्या बाजूला सर्व पलटी करूया आणि कडनी एक शिलाई मारूया. ठीक आहे, एकदम छान अशी व्यवस्थित कपडा पकडत कडनी शिलाई मारायची आहे. तर बॅक साईडच्या पार्टचा पण बोटनेक ब्लाऊज आहे, तो पण व्हिडिओ लवकरच येणार आहे. मस्त असा आपला बोटनेक ब्लाऊज स्टिचिंग होणार आहे बॅक साईडचा गळा, तर तो पण व्हिडिओ नक्की बघा, यानंतर सोडते मी. तर पहा गळा रेडी झालेला आहे, कडनी शिलाई मारलेली आहे. आता आपल्याला काय करायचं, जे सर्व साईडनी शिलाई मारून घ्यायची आहे कपड्याला, एकसारखी शिलाई मारायची आहे. जसं आपण अस्तर जोडतो त्याच पद्धतीने शिलाई मारायची. तर कप्स व्यवस्थित ठेवायचे, कपडा सरकून द्यायचा नाही आणि कपड्याचा घोळ पण येऊन द्यायचा नाहीये. जिथल्या तिथे हा पार्ट पार्टवर पार्टवरती शिलाई आली पाहिजे. हे पहा अशी. ठीक आहे, तर पहा तुम्ही बघू शकता कुठेही घोळ आलेला नाहीये कप्स कप्स जिथे बसवले तिथे, आणि कप्स पण आपल्या आतल्या बाजूला म्हणजे उलट्या बाजूला गेलेले आहेत. तुम्ही बघू शकता कुठेही घोळ कपड्याचा आलेला नाहीये. तर पहा आता सगळीकडून आपलं मस्त असे कप्स छान असे बसलेले आहेत. ओके, तर आता इथं आपण खालच्या साईडला कंबरपट्टी जशी लावतो बॅक साईडला त्याच पद्धतीने इथं कंबरपट्टी लावून घ्यायची आहे आपल्याला. तर कप्स व्यवस्थित, कप्सचं जिथे कपडा आहे ते व्यवस्थित करून घ्या, हा घोळ पडून देऊ नका. तर म्हणजे आपले कप्स छान बसतात आणि Prince कटोरी पुढचा भाग पण व्यवस्थित दिसतो. जरी आपला पदर इकडे तिकडे सरकला तरी पण आपला जे कप्स बसवलेला पार्ट असतो पुढचा व्यवस्थित एकदम फिनिशिंगमध्ये बसत असतो, त्यामुळे कपड्याचा घोळ पडून द्यायचा नाही. आणि आता आपली कंबरपट्टी लावून झालेली आहे. ओके, तर बघू शकता तुम्ही मस्त असा आपला पुढचा भाग रेडी होत आलेला आहे, म्हणजेच झालेलाच आहे. तर आता आपण गळ्याला पायपिंगची लेस लावून आणखीन शोभा वाढवूया, म्हणजे छान दिसणार आहे आपला पुढचा पार्ट. ठीक आहे, तर लेस पण लावून घेत आहे मी आता. पानगळा होता आपला पुढचा. तर बॅक साईडचा मी कटिंग करून दाखवलेला आहे. टिचिंगचा व्हिडिओ लवकरच येणार आहे मैत्रिणींनो, तो पण व्हिडिओ नक्की बघा. तर बघू शकता मस्त असं आपलं पुढचा पार्ट रेडी झालेला आहे Prince कटोरीचा. तर कप्स जोडलेल्या पद्धती आणि पुढचा भाग आपला Prince कटचा कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि व्हिडिओ बघितलाच असेल तर मैत्रिणींनो शिका. ठीक आहे, तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मी तुमची खूप खूप मनापासून आभारी आहे. तर बघितलंच असेल तुम्ही, कसा वाटतं तुम्हाला बोटनेक ब्लाऊजचा Prince कटोरीचा पुढचा भाग. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय बाय.